आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गट बागलाण तालुका अध्यक्षपदी तुषार वाघ यांची नियुक्ती. सटाणा येथील राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाच्या बागलाण तालुका अध्यक्षपदी तुषार वाघ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगनराव भुजबळ यांच्या हस्ते व जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार यांच्या उपस्थितीत तुषार वाघ यांना नाशिक येथे युवक काँग्रेसचे अध्यक्ष चेतन कासव यांनी नियुक्तीपत्र दिले. तालुक्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू. सर्वसामान्य युवकांना सोबत घेऊन आपण तालुक्यात गाव तेथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस हा कार्यक्रम राबविणार असल्याचेही वाघ यांनी सांगितले. यावेळी उपस्थित तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, तालुका उपाध्यक्ष संदीप भांबरे, दिगंबर सोनवणे, नंदराज देवरे, वसंत खैरनार, विद्यार्थी प्रदेश चिटणीस वैभव गांगुर्डे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सटाणा शहराध्यक्ष मोहित सोनवणे, दादाजी खैरनार आदी उपस्थित होते. तुषार वाघ यांच्या निवडीचे मंत्री नरहरी झिरवाळ, मंत्री माणिकराव कोकाटे, माजी खासदार समीर भुजबळ, दिलीप खैरे, शहराध्यक्ष सागर सोनवणे, कार्याध्यक्ष किशोर खैरनार, प्रदेश पदाधिकारी वैभव गांगुर्डे, महिला अध्यक्षा गायत्री कापडणी, सुरेखा बच्चाव, युवक शहराध्यक्ष मोहित सोनवणे आदींनी कौतुक केले. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.